शहरात डिस्नीलँड फनफेअरचा चा शुभारंभ प्रदेशातील झोके खेळण्यासाठी व मोदका कुवा बघण्यासाठी नागरिकांना सुवर्ण संधी नगर मनमाड रोड सावेडी येथील संजोग लॉन समोर डिझनीलँड फनफेअरचे चे शुभारंभ आमदार संग्राम जगताप यांच्या हस्ते फीत कापून करण्यात आले यावेळी कुमार भाऊ वाकळे संपत बारसकर विशाल गायकवाड शिनोन जोसेफ अखिलेश कुमार गिरीश जगताप महेश गलांडे राहुल कातोरे संभाजी पवार आदी उपस्थित होते यावेळी आमदार संग्राम जगताप म्हणाले की नगर शहरातील नागरिकांसाठी व बालगोपालांसाठी नगर शहरातील नागरिकांना भेट द्यावी अशी भावना व्यक्त केली तर डिझनीलँड फनफेअर चे विशाल गायकवाड म्हणाले की नगर शहरातील नागरिकांसाठी पहिल्यांदाच प्रदेशातील विविध मोठ्या शहरात असणाऱ्या झोके हे आता नगर शहरामध्ये लावण्यात आले असून यामध्ये जापानीज झोके टॉवर सुनामी आयपीएल टॉवर ब्रेक डान्स टायटॅनिक बोट अशा विविध प्रकारचे झोके असून वयोवृद्धांसाठी देखील सेल्फी पॉइंट व खाण्याचे व शॉपिंग साठी स्टॉल ठेवण्यात आले असून यामध्ये पन्नास हजारहून जास्त व्हरायटी साहित्य आहे त्यामुळे त्या नागरिकांनी जास्तीत जास्त कुटुंबासह भेट द्यावी असे आवाहन देखील करण्यात आले आहे आज आर्मी माध्यमातून एक नवीन चांगल्या प्रकारे आपल्या सर्व अहिल्यानगर शहरातील बाळगोपाळांकरता एक डिझनीलँड म्हणजे फनफेअरचं आयोजन आपल्या अहिल्यानगर शहरामध्ये करण्यात आलेला आहे सावडी परिसरामध्ये आपल्या मनमाड महामार्गावरती संजोगांच्या समोर हे करण्यात आलं आहे आणि अत्यंत चांगल्या प्रकारचा प्रतिसाद सर्व नगरकरांकरता एक चांगली मनोरंजनाची एक परवणी ही आपल्याकडं दाखल झालेली आहे तर आपण सर्व अहिल्यानगरवासियांनी सायंकाळच्या आपल्या वेळेमध्ये मनोरंजना करता एक चांगला उप या ठिकाणी उपक्रम आयोजित करण्यात आला आहे आपण सर्वांनी अवश्य भेट द्यावे अशी सर्वांना मृत विनंती करू आर व्ही इव्हेंट्स बिझनीलँड पार्क आपण प्रथमच घेऊन आलोय नगर शहरामध्ये त्यामध्ये आपल्याला लहान मुलांसाठी खूप सारे खेळण्याचे वस्तू आणि प्रौढांसाठी सेल्फी पॉइंट्स शॉपिंगसाठी भरपूर असे स्टॉल आहेत त्यामध्ये खेळण्या आहेत खाण्यापिण्याचे स्टॉल आहेत त्यानंतर आपला मेन अट्रॅक्शन मौत का ऑफ आहे त्याच्यानंतर ब्रेक डान्स आहे नावडी आहे टोराटोरा आहे मोठा आकाशपाळणा आहे तर एक वेळेस नक्की भेट द्या वंडर झिया बाय आरवी इव्हेंट्स डिजनीलँड पार्कला धन्यवाद